खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. अठरा जिल्ह्यांसाठी अठ्ठावीसशे बावन्न कोटींचा निधी मंजूर. सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार. कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये जमा होणार? पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू. महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा होणार. कधी पीक विमा जमा होणार? पीक विमा जिल्ह्याने अपडेट. किती जिल्ह्यात पीक विमा जमा झाला आहे, किती जिल्ह्यात उरले आहे, आपला जिल्हा आहे का, काय आहे सविस्तर चर्चा. पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमा कधी जमा होणार? सर्व शेतकरी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहे तो क्षण आता लवकरच आलेला आहे. पीक विमा शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, दोन हजार पंचवीस असेल, या सर्व हंगामाचा मिळून एकत्रित दोन हजार आठशे बावन्न कोटीचा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. संबंधित जी आर सुद्धा आलेला आहे आणि आता येत्या काही दिवसामध्ये पीक विमा लेटेस्ट अपडेट अशी आलेली आहे की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता त्याचा स्टेटस अपडेट व्हायला सुरुवात झाली आहे. डी बी टी पोर्टलच्या अंतर्गत सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अजूनही आपल्या डी बी टी पोर्टल अंतर्गत माहीत नसेल की पैसे कुठे जमा होणार आहे आणि आपण आपल्या अकाउंटची अजूनही के वाय सी केलेली नसेल तर पहिल्यांदा के वाय सी अपडेट करून घेणं गरजेचं आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पडताळणी पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर आता एस एम एससुद्धा पाठवायला सुरुवात झाली आहे. याद्या जाहीर केलेल्या आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे आलेले आहे, आपल्या यादीमध्ये आपलं नाव आहे का, पहिली गोष्ट आपण हे चेक केलं पाहिजे आणि त्यानंतर पीक विमा आपल्याला खरंच जमा झाला आहे का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दोन हजार वीस एकवीस पासूनचा पीक विमाचा प्रश्न आता निकालात काढलेला आहे. आणि बघा, गेल्या काही दिवसापासून शेतकरी जे पीक विम्याची रकमेची वाट पाहत होते, आता या सर्व शेतकऱ्यांना कोणते जिल्हे पात्र आहे, पीक विमा कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आहे, पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग काय काय कोणत्या शहरामध्ये कोणत्या तालुक्यात जमा होणार आहे, तर महाराष्ट्रातील पन्नास टक्के जिल्ह्यांमध्ये पहिल्या ट्रिगरच्या अंतर्गत एकूण अडीच हजार कोटी रुपये आहे, बाराशे पन्नास कोटी रुपये सध्या जमा होणार आहे. परंतु यासाठी सरकार आता जे फॉर्म आहे हे फॉर्म कटाक्षाने चेक करत आहे. साधारणपणे चार ते पाच हजार बोगस फॉर्म आत्तापर्यंत आढळल्यामुळे ही प्रक्रिया विलंबित झाली होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीक विमा कंपन्यांनी बोगस अर्जाच्या द्वारे मोठ्या प्रमाणात पैसा हा तफावत असल्याचा अंदाज कृषीमंत्री यांनी जाहीर केलं होतं. साधारणतः कितीतरी कोटीमध्ये, हजार कोटीमध्ये तफावत पीक विमा कंपनी आणि ॲक्च्युअल जे शेतकरी आहे यांच्यामध्ये आढळले असल्यामुळे आता हे फॉर्म परत चेक केले जात आहे. याच्यामध्ये काय बघितलं जातं आहे, खरंच शेतकरी आहे का, के वाय सी अपडेट आहे का, पीक विमा जो आहे हा पीक पाहणी व्यवस्थित केलेली आहे का, पिकांमध्ये तफावत नाही का, हे सर्व बघितल्यानंतरच आता CropInsurance P M F B Y portal अंतर्गत जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमा अठ्ठेचाळीस तासामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग आपण काय करायचं आहे, P M F B Y पोर्टलवरती जायचं आहे, त्या ठिकाणी आपलं लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करून बघितल्यानंतर आपला स्टेटस काय दाखवत आहे, ज्या शेतकऱ्यांना पैसे इन्वर्ट झाले आहे त्यांचे प्रोसेसिंग दाखवत आहे, ज्या शेतकऱ्यांना पैसे सँक्शन झाले आहे त्यांचे सँक्शनमध्ये जात आहे, काहींचे अकाउंट होल्डवरती पडले आहे, त्या ठिकाणी डायरेक्ट मेसेज आला आहे ई व के वाय सी पेंडिंग. अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आधार आणि पॅन बँके अकाउंटला लिंक करायचं आहे, तरच आपल्याला पैसे येणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, सरकारी जी आर असतील. आता बघा, नुकसान भरपाईचा जी आरसुद्धा येत्या वर्षाचा सरकारने जाहीर केलेला आहे. याचा जी आरची सविस्तर चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी पीक विमा कंपनीची लेटेस्ट अपडेट असेल, पीक विमा पाहणी असेल, पीक पीक पाहणी असेल, सर्व सरकारी स्कीम असतील, या सर्वांचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून शंभर टक्के ॲक्युरेट माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. आता कोणते सोळा जिल्हे आहे या ठिकाणी पैसे जमा होणार आहे ते आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात आणि आपल्याला पैसे आले आहे का नाही आले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.